नमस्कार श्रोते हो, कवींची श्रावण सृष्टी, कवींच्या श्रावणसरी. येरे येरे पावसा कोणी लिहिलं माहीत नाही, परंतु जवळजवळ सगळ्यांनीच ते गाणं गायलेलं आहे. एकही जोडाक्षर नसलेलं, साधी सरळ रचना असलेलं हे गाणं. नंतर नाचरे मोरा आंब्याच्या वनात एका लयीत, एका तालात, एका सुरात, सुरेल आवाजात मोर साकार व्हायचा आणि दृष्टीही सुखायची. त्याच्या पुढे सो थोडं गेल्यानंतर लहान मुलांचा आवाज ऐकू यायचा, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का, हे गीत रेडिओवर ऐकू यायचं. गीतकार पी सावळाराम म्हणायचे, रिमझिम पाऊस पडे सारखा, आणि मनाला अनामिक हुरहुर लावून जायचे. त्यावर वेगळाच नाद करत झिम झिम झरती श्रावणधारा धरतीच्या आकाशात म्हणून कवी मधुकर जोशी वेगळ्याच व्याकुळतेने वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. नाट्याचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत सौभद्र नाटकात वर्णन करतात, नभमेघांनी आक्रमिले, बिजली कडाडते आहे, विरहिणीची व्यथा विशद करतायत. तर नवकवी ग्रेस म्हणतात, पाऊस कधीच पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मला आली मंद सुराने. ग्रेसवाणी कुणालाही व्याकुळ करूनच जाणारी आहे. पावसाचा जोर संपला, निसर्गावर हिरवी जादू पसरली नि बालकवी वदते झाले. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. ही कविता तर चिरंजीव कविता आहे. चित्रपट व पावसाची गाणी हातात हात गुंफूनच येतात आणि त्यावर भारा तांबे म्हणतात, पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढाने ही सोने वाटे वाहून या दूर. आणि मग हळूच गदिमांची लेखणी झरझरते, घन घन माला नभी दाटलया कोसळती धारा. मल्हार रागातलं वरदक्षिणा नाटकातलं हे गीत तरुण मुलांनी भावना व्यक्त करण्यासाठी पावसाचा आधार घेतला. नंतर आज कुणीतरी यावे असं असंही वाटतं. जैत्र जय चित्रपटात नाधो महानोरांची नायिका गाते, नभ उतारू आलं चिंब थरथर आलं. या पावसाच्या सोबतीला डोलायला लावणारी शांता शेळकेची कोळी गीतं फार भलनाट आहेत. वादळ वारं सुटलं ग, नंतर ऋतू हिरवा ऋतू बरवा, कानाला सुखद जाणीवा देतात. शांताताईंचं बाळ मग गुणगुणतं, पाऊस आला वारा आला बाळ लागले नाचू, थेंबट पोरे गोरे गोरे भरभर गारा वेचू. आमच्या पिढीला मंगेश पाडगावकरांच्या गीतांनी फार भुरळ घातली होती. भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. सुंदर लयीत नायिका उद्गारते, श्रावणात घन निळा बरसला. आरती प्रभू साथ घालतात, ये रे घना ये रे घना, आणि श्रावणी साथ देतात. हळूच कुसुमा कुसुमाग्रज कानी गुणगुणतात, हसरा नाचरा जरा साला जरा, हसत खेळत श्रावण आला. त्यावर नायिका उद्गारते, जाईन विचारित रान फुला, तेथेच भेटेल ग सजन मला. असा हा कवींचा श्रावण आपल्या ओंजळीत भरभरून देत असतो. श्रावणाचे वैभव काव्यसृष्टीतून अलौकिक आनंद देत आपलं मन रिझवत असतो. या काव्यसृष्टीत आपण चिंब चिंब भिजून जातो व उल्हसित होऊन भाद्रपदासाठी पायघड्या घालत असतो. असा हा कवींचा श्रावण. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.